पुण्यात राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाला एक मोठा धक्का बसणार आहे. याचं कारण आहे Prashant Jagtaap. Prashant Jagtaap राजीनामा देण्याच्या तयारीत आहेत. दोन्ही राष्ट्रवादी एकत्रित होणार असतील तर पक्ष सोडणार असल्याची ठाम भूमिका त्यांनी घेतली आहे. Prashant Jagtaap यांनी पक्षासमोर प्रस्ताव ठेवलेला आहे. तर NDTV Marathi सोबत बोलताना Prashant Jagtaap यांनी काय प्रतिक्रिया दिली तीही एकदा ऐकूयात.
आज वेगवेगळ्या बातम्यांमध्ये माझ्या संदर्भातल्या काही चर्चा या ठिकाणी ऐकू येतात. मी आता मुंबईला ऑन the way आहे. माझ्या नेत्या अन्य आदरणीय सौ सुप्रियाताई सुळे यांची मी भेट घेणार आहे. महाविकास आघाडी म्हणून आपण लढावा अशा प्रकारचा माझा या ठिकाणी प्रस्ताव आहे. या संदर्भात अर्थात पक्षश्रेष्ठी म्हणून निर्णय घेण्याचे अधिकार हे सन्माननीय पवारसाहेब, सन्माननीय सुप्रियाताई सुळे आणि माननीय शशिकांत शिंदे साहेबांना होते आहेत आणि उद्या सुद्धा राहतील. सुप्रियाताई सुळे यांच्यावर चर्चा झाल्यानंतर मी माझा अंतिम निर्णय आज संध्याकाळपर्यंत जाहीर करेल. त्याच्यामुळे आता तरी मी निश्चित राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार पक्षात होतो आणि आहे. चर्चेनंतरच या ठिकाणी पुढचा जो काय माझा मार्ग असेल किंवा जो काय निर्णय असेल तो ठरेल. थोड्या वेळासाठी या सगळ्या निर्णयाची वाट बघा, एवढीच माझी विनंती राहील.
राष्ट्रवादीच्या या सगळ्या घडामोडी संदर्भात सुभाष जगताप काय म्हणाले तेही एकदा पाहूयात.
तुतारी.
Prashant Jagtaap महत्वाचं नाराज आहेत, त्यांनी राजीनाम्याचा प्रस्ताव दिला आणि दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आल्यात तर ते राजीनामा देणार आहेत.
मला असं कळतंय की प्रशांत जगतापनी राजीनामा दिला आहे.
हो.
बर
आता मला कळतंय.
बर मग
हो, त्यावेळेस प्रशांत जगतापचं भाषण आहे जनरल बॉडीमध्ये की माझी जर छाती फाडली तर त्याच्यामध्ये अजितदादा दिसतील.
हम्म. हम्म. बर
अरे, आणि आता तर वेगळी भूमिका आहे, म्हणजे तुम्ही स्वार्थी किती आहात.
दादांबद्दल काय वैयक्तिक
बैठकीमध्ये राष्ट्रवादी पवार साहेबांचे काही मंडळी होती, आमची काही मंडळी होते.
नाही, कोण? नाव
नाव काय?
कोण म्हणजे नावं सांगा.
नाव सांगा.
नावं Prashant Jagtaap नव्हते,
Prashant Jagtaap होते का? बर, अजून कोण?
पण त्याच्या व्यतिरिक्त कोण होते?
विशाल तांबे, वंदना चव्हाण, अंकुश काकडे.
विशाल तांबे विशाल तांबे होते, अंकुश काकडे, वंदनाताईंबरोबर आमची चर्चा आत्ता सुरू होईल.
बर बर तुम्ही
सुरू होईल आता. काल
काही मंडळी
आता काल काल
होते,
त्यांच्याबरोबर होती.
बैठक करून तुम्ही आता अजित पवारांना भेटलाय, तर काय नेमकं सांगितलं दादांना?
काल होते.
नाही, दादांना आमची जी काही चर्चा झाली आहे त्या ते आम्ही चर्चेमध्ये दादांना सांगितलं आहे.
हा, घोषणा कधी होणार आहे?
घोषणा साधारण पंचवीस सव्वीस तारखेपर्यंत व्हायला पाहिजे.
बर, अध्यक्ष.
आज होणार नाही.